आज आपण Marathwada Kitchen मध्ये बनवत आहोत चमचमीत झणझणीत स्टॉलवर मिळते तशी भेळ. तुमच्या घरी अगदी ही भेळ तुम्ही पाच मिनिटात बनवू शकाल. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. भेळ बनवण्याची प्रत्येकाची कशी एक वेगळी पद्धत असते, तशीच आपली मराठवाडा किचनची सुद्धा वेगळी पद्धत आहे. पण तुम्हाला नक्की ही पद्धत आवडेल आणि भेळ सुद्धा तुमची मस्त चमचमीत आणि परत तुम्हाला बनवावीशी वाटेल अशी बनेल. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchen मध्ये ज्या रोज नवनवीन मस्त खमंग कमी साहित्यात बनणाऱ्या हटके पद्धतीच्या रेसिपीज बनतात त्या पोचतील आणि घरी बसून याचा तुम्ही सुद्धा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ कशाला घालवतोय, आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
भेळ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथं आता चुरमुरे लागणार आहेत, त्यामुळे मी सगळ्यात अगोदर चुरमुरे घेतलेले आहेत. तर तुम्ही कुठलेही वापरू शकता. इथं मी भडंगचे घेतलेले आहेत. व्यवस्थित अगदी चाळणीनं हे चाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये जी धूळ घाण आहे ती पूर्णतः साईडला निघते. भेळ ब म्हणजे बनवत असताना ज्या पद्धतीने आपण चिवडा बनवताना चुरमुरे भाजून घेतो तशी काहीही आवश्यकता नसते. एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी टोमॅटो आणि भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. जाडसर अशी आपल्याला एक वाटी यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे आणि एक वाटी जो माझ्याकडे चिवडा होता तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचं ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ दिसायला पण छान लागतो आणि खायला पण छान लागतो. त्यामुळे चाटच्या पदार्थामध्ये नेहमी कोथिंबीरचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचं ठेवायचं. वाफलून घेतलेले एक वाटी इथं मोड आलेले मी हरभरे वापरलेले आहेत. तुम्हाला जर मटकी आवडत असेल तर यामध्ये मटकी टाकली तरी चालेल. आता मी दोन चमचे पिठी साखर टाकलेली आहे आणि इथं आपण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये पिठी साखर आवडत नसेल तर तुम्ही गूळ घातला तरी चालेल आणि लिंबाऐवजी इथं चिंच वापरले तरी चालेल. इथं बघा सगळं आपलं हे साहित्य टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण व्यवस्थित मिक्स करून घेतलं तरच जे आपण चुरमुरे घेतलेले आहेत त्याला सगळे मसाले लागले जातात. आणि आपण इथं मसाल्याचा म्हणजे जास्तीचा सुद्धा वापर केलेला नाही, लाल मिरची पावडरच वापरलेली आहे. तुम्हाला जर यामध्ये लाल मिरची पावडर आवडत नसेल तर हिरव्या मिरचीचे काप टाकले तरी भेळ खाण्यासाठी छान लागते. इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि तयार झालेली भेळ सगळी यामध्ये काढून घेतलेली आहे. परत एकदा वरतून बारीक अशी शेव टाकून घेतलेली आहे.
आणि यासोबत हिरवी मिरची, लिंबू भेळीसोबत खूप छान लागतं. ही भेळ बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. प्रत्येकाचं कसं म्हणजे वेगळी वेगळी पद्धत असते एक पदार्थ बनवण्याची, तशीच आपल्या मराठवाडा किचनची सुद्धा भेळ बनवण्याची एक वेगळी पद्धत आहे. ही भेळ तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं जर बनवली तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी भेळ बनवाल. तर नक्की एकदा ट्राय करा.
तयार झालेली आहे मराठवाडा किचनच्या पद्धतीनं चमचमीत अगदी स्टॉलवर मिळते त्यापेक्षाही भन्नाट अशी चवीची आपली भेळ. ही भेळ बनवल्यानंतर तुमची सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं तितकीच टेस्टी बनलेली आहे का ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय किंवा मग तुमची म्हणजे भेळ बनवण्याची पद्धत कशी आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करू शकता. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आपली भेळची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन भन्नाट आणि हटके पद्धतीची रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.